जगात सर्वात जास्त गाजलेला आणि सर्वात जास्त पाहिला जाणारा खेळ म्हणजे फुटबॉल. त्यातच फुटबॉलर्सची क्रेज तर विचारूच नका. दरवर्षी फुटबॉलच्या अनेक लीग्स खेळवल्या जातात, मात्र सर्वात जास्त प्रसिद्ध म्हणजे fifa world cup. आगामी 2026चा वर्ल्ड कप अमेरिका, मेक्सिको आणि कॅनडामध्ये होणार आहे आणि त्यानंतरचा म्हणजे 2030चा fifa world cup सुद्धा निश्चित झाला असून तो portugal, spain आणि मोरोक्कोमध्ये होणार आहे. पण याच मोरोक्कोमधून एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे 2030च्या fifa world कपच्या आधी होणारी 30 लाख भटक्या कुत्र्यांची कत्तल. होय, morocco पुढच्या 5 वर्षात तब्बल 30 लाख कुत्र्यांना ठार मारण्याचा प्लॅन करत आहे. कशासाठी? तर मोरोक्कोमध्ये होणाऱ्या फुटबॉल फॅन्सना कसलाही त्रास होणार नाही यासाठी. त्यांच्या या निर्णयावरून संपूर्ण जगातून त्यांच्यावर टीका होत आहे. पण असा अजब निर्णय morocco सरकारने का घेतलाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. fifa world कपच्या पार्श्वभूमीवर morocco देशाने स्वच्छता मोहीम राबवली आहे. 3.75 कोटीच्या आसपास लोकसंख्या असलेला हा आफ्रिकेतील इस्लामिक देश सध्या morocco fifa रँकिंगमध्ये 14व्या रँकवर आहे. मोरोक्कोचे achraf hakimi, sofyan ambarbat, hakim ziyech, brahim diaz हे सध्याचे गाजलेले प्लेअर. 2022च्या fifa world कपमध्ये इतिहासात पहिल्यांदाच morocco सेमीफायनलपर्यंत पोहोचला होता, पण सेमीमध्ये france विरुद्ध त्यांचा 2-0 असा पराभव झाला. याच वर्ल्ड कपमध्ये मोरोक्कन टीमने बेल्जियम, spain आणि portugal या दिग्गज टीम्सना हरवलं होतं. त्यामुळे फुटबॉलमध्ये या टीमचं वजन वाढलं आणि त्यातच fifa world कपचं यजमानपदही मिळालं. आता जगातला सर्वात मोठा इव्हेंट आपल्या देशात होणार, त्यामुळे निश्चितच देशाची इकॉनॉमी बूस्ट होणार, पर्यटनाला चालना मिळणार. म्हणून फुटबॉल फॅन्सना सगळ्या सुविधा मिळाल्या आणि स्वच्छता राहावी यासाठी मोरोक्कन सरकारने आत्तापासूनच सुरुवात केली आहे. पण यामध्ये सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे मोरोक्कन सरकार तब्बल 30 लाख भटक्या कुत्र्यांना मारण्याची तयारी सुद्धा करत आहे. त्यांच्या या निर्णयावर प्राणीप्रेमी, विविध प्राणी संस्था यांच्याकडून सडकून टीका होत आहे. काही अहवालांनुसार मोरोक्कोमध्ये कुत्र्यांची संख्या फार जास्त आहे, त्यामुळे दरवर्षी सुमारे 3 लाख भटके कुत्रे मारले जातात आणि आता fifa world कपच्या आयोजनामुळे हीच कुत्र्यांना मारण्याची संख्या मोरोक्कन सरकार वाढवणार असल्याचं समोर आलंय. पण भटक्या कुत्र्यांची संख्या आटोक्यात आणण्यासाठी मोरोक्कोचे अधिकारी अशा अमानवीय आणि बेकायदेशीर पद्धतींचा वापर का करत आहे, असा प्रश्न अनेक संस्थांकडून विचारला जात आहे. International animal welfare and protection कोएलिनेशनने मोरोक्कोच्या निर्णयावर आक्षेप घेतलाय. प्रसिद्ध प्रायमेटॉलॉजिस्ट आणि प्राणी हक्कांचे कार्यकर्ते वकील जेन गुडोल यांनीही या प्रकरणात हस्तक्षेप केलाय. त्यांनी याबाबत fifaच्या अधिकाऱ्यांना पत्र लिहून या हत्या तातडीने थांबवण्यासाठी कारवाई करण्याचं आवाहन केलंय. गुडॉल यांनी फुटबॉल प्रेमींनाही या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात का असा प्रश्न केलाय. त्यामुळे fifaवर प्रचंड प्रेशर तर येतच आहे, पण यावर ते काय निर्णय घेणार हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांनी म्हटलं आहे की कुत्र्यांची हत्या अशी सुरू राहिल्यास मोरोक्कोमध्ये होणारा fifa world cup स्थगित करण्यात यावा. मोरोक्कोच्या दृष्टिकोनातून याचा विचार केला तर मोरोक्कन सरकारने देशातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला तोंड देण्यासाठी अशा बेकायदेशीर पद्धतीचा अवलंब करण्याचा विचार केलाय. कुत्र्यांना सर्वात धोकादायक स्ट्रायक्नाईन विष देण्यात येणार आहे. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी श्वानांना गोळ्या झाडणं किंवा फावडे मारून त्यांची हत्या करणं या पद्धतीचा समावेश आहे. दरम्यान fifaने अजून तरी यावर कसलाही अधिकृत निर्णय दिलेला नाही. मोरोक्कन सरकारचं म्हणणं आहे की मोरोक्कोसाठी हा वर्ल्ड कप म्हणजे जागतिक स्तरावर आपली ओळख निर्माण करण्याची एक मोठी संधी आहे.
यजमान देश म्हणून मोरोक्कोला प्रेक्षकांसाठी भव्य अनुभव तयार करण्याची जबाबदारी आहे, पण त्यासाठी असे वादग्रस्त निर्णय घेणं कितपत योग्य ठरतं हा प्रश्न उपस्थित होतोय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.